स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.
चार पाच दिवसापूर्वी ज्ञानेश महाराव या व्यक्ती नवी नवी मुंबईमध्ये जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर हिंदू धर्मातील जे आपले श्रीराम, लक्ष्मण या यांच्या संदर्भात, तसंच कलियुगाचे चालक, मालक, पालक श्री साक्षात दत्त महाराज यांचा यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह विधाने केली त्यांनी आणि त्याबद्दल आज इथं कराड पोलीस स्टेशनमध्ये समस्त श्री स्वामी समर्थ सेवेकरी इथं येऊन आज आपल्या कराड येथील जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत, पी I साहेब, पाटील साहेब यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आमची सर्वांची एकच विनंती आहे की या अशा नतभ्रष्ट माणसाला जे वाट त्यांनी जे उच्चार के महाराजांविषयी आणि हिंदू धर्माविषयी जे काय जे बोललेले आहेत, त्याबद्दल त्यांना अटक करून लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करावी, हीच आमची विनंती.